नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण rajma पिकाचं उत्पादन वाढवण्यासाठी, rajma पिकाच्या शेंगा फुगण्यासाठी, शेंगांची लांबी वाढण्यासाठी, शेंगातील दाणे मोठे टपोरे वजनदार होण्यासाठी, दाण्यांचा आकार वाढवण्यासाठी आज तुम्हाला मी महत्त्वपूर्ण फवारणीबद्दल माहिती सांगणार आहे. तर आपला rajma आज सत्तर दिवसाचा झालेला आहे. तर शेंगा भरण्याची अवस्था चालू झालेली आहे. तर माझ्या पाठीमागं हा तुम्हाला ऊस पिकात आंतरपीक केलेला rajma प्लॉट दिसत असेल. तर शेवटच्या अवस्थेमध्ये आपण या ठिकाणी पाहत असेल की उशिरा येणारा करपा, त्याच पद्धतीनं शेंगावर आपल्या अशा पद्धतीनं बघा तुम्हाला दिसत असेल. तर आपल्या शेंगा सुपट झालेल्या आहेत. ह्याच्यावर दुही धुक्यामुळं बुरशीचे लागण झाल्यामुळं शेंगा गळत आहेत. त्याच पद्धतीनं शेंगावर इथं आपल्याला दिसत असेल की आळीनं डंक मारलेला आहे. तर आपल्याला दिसत असेल की आळीनं इथं डंक मारलेला आहे. तर या पद्धतीनं शेवटच्या अवस्थेमध्ये आपल्याला विविध प्रकारच्या कीटकांचा तसेच रोगांचा प्रादुर्भाव आपल्या rajma पीक पावटा पिकावर झालेला आढळून येतो. तर त्यासाठी आपल्याला बघा झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत घ्या, टेबुकोनॅझोल किंवा टेबुकोनॅझोल अधिक सल्फर या पद्धतीचं बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. शेंगा पोखरणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला क्लोरॅन्ट्रॅनिप्लोर किंवा क्लोरॅन्ट्रॅनिप्लोर अधिक लॅम्बडा सायलोथ्रिन तर या पद्धतीच्या संयुग कीटकनाशकाचे किंवा धुरीजन्य कीटकनाशकाचे आपल्याला अळीच्या नियंत्रणासाठी फवारणी करायची आहे. तसेच याच्यामध्ये शेंगांचा आकार वाढण्यासाठी, वजन वाढण्यासाठी जाईम बेस टॉनिक तसेच सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर आपल्याला वजन वाढीसाठी करायचा आहे. तसेच आपण यामध्ये दाण्यांचा आकार वाढवण्यासाठी, वजन वाढवण्यासाठी जी म्हणजेच जिब्रेलिक ॲसिड या संजीवकाचा वापर आपल्याला आहे. फवारणी करत असताना आपल्याला सिलिकॉन बेस स्प्रेडरचा वापर नक्की करायचा आहे. तर या पद्धतीनं आपल्याला फवारणीचं नियोजन करायचं आहे. धन्यवाद.